नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, प्रधानमंत्री पोषण आहार योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. त्याच्यामध्ये काय नवीन उपक्रम आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय पत्रक आहे हे एकवीस जून म्हणजे काल आलेलं प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग उपक्रम प्रोत्साहन देण्याकरता स्पर्धा आयोजित करण्याबाबत. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थाचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिले आहेत. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादीचा समावेश शालेय पोषण आहारात करून विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात येत आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळणे, ताज्या भाजीपाल्याचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्ध होणे असे विविध चांगले हेतू या उपक्रमामुळे साध्य होत आहेत. प्रस्तुत योजनेअंतर्गत परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षापासून शासनाने उत्कृष्ट परसबाग स्पर्धा आयोजित केली होती. त्याचा परिणाम म्हणून राज्यातील सुमारे चोवीस हजार सातशे एक्केचाळीस शाळांमध्ये परसबाग निर्माण झाले. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण निर्माण करण्याचं उद्दिष्ट शासनाने निर्धारित करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरता परसबाग स्पर्धेचं आयोजन करण्याची बाब विचाराधीन होती. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्यास प्रोत्साहन मिळण्यासाठी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. पहिल्या, राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित ताजा भाजीपाला याचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा. प्रस्तुत उपक्रमाकरता शाळांनी नजीकचे कृषी विज्ञान केंद्र, कृषी शाळा, कृषी विभागातील कृषी सहाय्यक पर्यवेक्षक, कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या अभ्यासक्रिय संस्था, एन जी ओ, सेंद्रिय शेती करणारे पालक, शेतकरी, कृषी तज्ज्ञ यांचं मार्गदर्शन घेण्यास घेण्याचं सहकार्य घेण्यात यावं. राज्यात उत्कृष्ट परसबागा तयार होण्यासाठी सदर परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. याकरता उत्कृष्ट परसबाग स्पर्धांचे तालुका व जिल्हास्तरावर आयोजन करण्यात यावं. त्या दृष्टीने उत्कृष्ट परसबाग स्पर्धेकरता खालीलप्रमाणे बक्षिसाची रक्कम निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, आता प्रथम क्रमांक आला तालुका स्तरावर तर सात हजार पाचशे, द्वितीय क्रमांकाला पाच हजार, तृतीय क्रमांकाला तीन हजार, प्रोत्साहनपर तीन शाळांना दोन हजार रुपये मिळतील आणि एकूण असं एकवीस हजार पाचशेचं बक्षीस आहे. जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक आला तर पहिल्या क्रमांकाला पंधरा हजार, दुसऱ्याला अकरा हजार, तिसऱ्याला साडेसात हजार, एकूण तेहतीस हजार पाचशे. प्रस्तुत परसबाग स्पर्धेचं मूल्यांकन करण्यासाठी शिक्षण, कृषी, आरोग्य विभागातील अधिकारी तसेच आहार तज्ज्ञ व स्थानिक प्रगतिशील शेतकरी यांची समिती राहील. आता बघा, निकष त्याचे गुण कसे आहेत? तर परसबागेची रचना आराखडा दहा गुण आहेत. हवामान परिस्थितीनुसार भाजीची लागवड वीस गुण, भाजीची विविधता, देशी वाणाचा वापर दहा गुण, मायक्रोग्रीन पद्धतीचा वापर पाच गुण, कमी पाणी लागणाऱ्या भाज्यांचा समावेश पाच गुण असे एकूण पंचवीस गुण आहेत. परसबागेचे व्यवस्थापन असे एकूण एकूण पंचवीस असे गुण आहेत. त्यानंतर सेंद्रिय परसबाग पाच, सेंद्रिय खत निर्मिती पाच, सिंचन पद्धत पाच, शाळेतील टाकाऊ पदार्थाचा उपयोग पाच, परसबाग व्यवस्थापन पाच, विद्यार्थी पालक निरीक्षकाचा सहभाग एकूण वीस गुण. विद्यार्थ्यांना परसबागेतील भाजीच्या पोषणाची तत्वाची माहिती दहा गुण. नंतर देखरेखीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग, लोकसहभाग पाच गुण, लोकसहभाग पाच गुण, उत्पादित भाजीपाल्याचा आहारामध्ये समावेश दहा गुण, आठवड्यातून पोषण आहारामध्ये तीन दिवसापेक्षा जास्त वेळ भाजीपाल्याचा समावेश दहा गुण, आठवड्यातून पोषण आहारामध्ये तीन दिवसापेक्षा कमी वेळा भाजीपाल्याचा समावेश पाच गुण, परसबागेत भाज्याची विक्री पाच गुण, सामाजिक संस्था परसबाग उप उभारणीमधील योगदान पाच गुण, शाळेमध्ये इको क्लबची स्थापना, त्यानंतर राबवलेले एकूण गुण पाच गुण असे एकूण शंभर गुण आहेत. प्रस्तुत उपक्रमाकरता येणारा खर्च हा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता केंद्र शासनाने योजनेअंतर्गत व्यवस्थापन, संनियंत्रण व मूल्यमापन या घटकासाठी मंजूर केलेल्या निधीमधून अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तालुका स्तरावरील स्पर्धेचं मूल्यांकन करून माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेर तालुकास्तरीय विजेत्या शाळांचे नावं संबंधित गट शिक्षण अधिकारी अधीक्षक शापा यांनी घोषित करण्यात यावी. तसेच तालुका स्तरावरील प्रथम क्रमांक विजेत्या शाळेतील परसबागेची तपासणी करून जिल्हास्तरीय अंतिम निकाल डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर जाहीर करणे जबाबदार जिल्हा जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे हे. आता परसबाग स्पर्धा होणार आहे यावर्षीपासून. आपला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.